नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार तीन मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड, आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती सेलू, आवक आलेली आहे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचावन्न रुपये तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर, आवक आलेली आहे एकशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे धरणगाव, आवक आलेली आहे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सत्तर रुपये तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे पारोळा, आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार पाचशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे बहात्तर रुपये. पुढील बाजार समिती आंबेजोगाई, आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती किनवट, आवक आलेली आहे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे वीस रुपये तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये.